बिग बॉस मराठीचा नवीन प्रोमो समोर आला असून यामध्ये चक्रव्यूह रूममध्ये पंढरीनाथ यांना अंकिता आणि धनंजय यांनी केलेली चुगली ऐकवण्यात येते. तर अंकिता धनंजयमधील चर्चा ऐकल्यानंतर पंढरीनाथ भडकले असल्याचं समोर आलेल्या प्रोमोमधून पाहायला मिळते. तर अंकिता आणि धनंजय यांनी केलेली चुगली ऐकल्यानंतर यावर पंढरीनाथ कदाचित प्रत्येक गोष्टीत स्वतःचा स्वार्थ त्यांनी पाहिला असेल. घराच्या बाहेर गेल्यावर कळेल की त्यांच्या स्टेटमेंट किती चुकीच्या होत्या, कारण मी कधीच स्वार्थीपणाने गोष्टी केलेल्या नाहीत. त्या प्रत्येक गोष्टीमध्ये निस्वार्थ भावनाच होती. त्यामुळे आता एकूणच बिग बॉस मराठीच्या भाऊच्या धक्क्यावर आज कल्ला होणार असल्याचं पाहायला मिळतंय. तर यावर तुमचं मत काय आहे हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा.
मराठी चित्रपटसृष्टीमधील latest update, original web series, shows, गाणी आणि एंटरटेनमेंटसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका.